नमस्कार, मी अमोल, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत. सध्या मी पंचगंगा नदीवरील राजाराम बंधारा या ठिकाणी उभा आहे. खरं तर काल कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडला. अगदी ढगफुटी सदृश पाऊस पडल्यामुळे कोल्हापूर शहरामध्ये सर्वत्र मोठ्या प्रमाणात पाणी साठलं होतं. अगदी रस्ते नाले मोठ्या प्रमाणात तुडुंब भरून वाहत होते आणि याचाच परिणाम म्हणून सध्या मी पंचगंगा नदीवर असणाऱ्या राजाराम बंधारा या ठिकाणी उभा आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता कशा पद्धतीने काल पडलेल्या मुसळधार पावसामुळे हा जो काही कचरा आहे यामध्ये प्लास्टिक थर्माकोल मोठ्या प्रमाणात आहे, बाटल्या असतील ह्या सगळ्या वाहून पंचगंगा नदीमध्ये आलेल्या आहेत आणि राजाराम बंधाऱ्यावर कचरा या ठिकाणी साठलेला आहे, मोठ्या प्रमाणात कचरा साठलेला आहे. आणि या कचऱ्यामध्ये साधारणतः बाटल्या, थर्माकोल मोठ्या प्रमाणात हा कचरा आहे. आणि खरं तर आपण पाठीमागच्या वेळेस पण बघितलं की मोठ्या प्रमाणात असाच कचरा या ठिकाणी साठतो, त्यामुळे नाले नद्या तुंबल्या जातात आणि मोठ्या प्रमाणात पुराच्या संकटाला आपल्याला सामोरं जावं लागते. तर अशाच प्रकारचं चित्र सध्या तरी या काल पडलेल्या मोठ्या पावसामुळे सध्या पंचगंगा नदीवरील राजाराम बंधाऱ्यावरती पाहायला आपल्याला मिळतंय. या कचऱ्यामध्ये बघितलं तर मासे मोठ्या प्रमाणात मरून पडलेले आहेत. संपूर्ण कचऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात माशांची संख्या इथे बघायला मिळते आपल्याला आणि मोठ्या प्रमाणात प्लास्टिक आणि प्लास्टिकच्या बाटल्या, थर्माकोल हे असल्यामुळं खरं तर हा कचरा इथे साठलेला आहे. सध्या तरी महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी हे कचरा काढायचं काम सुरू झालेलं आहे. त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार सध्या यामधून तीन डंपर सध्या तरी कचरा बाहेर काढलेला आहे. आता एक मोठा डंपर या ठिकाणी त्यांनी लावलेला आहे. त्यामुळे सध्या तरी हा कचरा काढायचं काम महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत सध्या इथले काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्यावे की कशा पद्धतीनं हा कचरा या ठिकाणी जमा झालाय, त्याच्या पाठीमागची कारण नेमकी त्यांना काय वाटतात त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, पंचगंगेवरती सध्या हे चित्र आपल्याला बघायला मिळते, मोठ्या प्रमाणात कचरा साठलाय, प्लास्टिकचं प्रमाण आहे, प्लास्टिकच्या बाटल्या आहेत, थर्माकोल आहेत, कशामुळे हा कचरा इथपर्यंत असा जमा झाला असं तुम्हाला वाटतंय?
काल कोल्हापूर जिल्ह्यात मला वाटते पूर्णपणे सगळ्या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. त्याच्यामुळे पावसाचं प्रमाण इतकं होते, काल जवळजवळ काल पन्नास ते साठ मिलीमीटरच्या या उद्देशानुसार पाऊस पडलेला आहे. आणि काल जयंती नाला असेल किंवा आपला हे मेन लाईन जी आहे पंचगंगा नदीची, याच्यावरून जो जयंती नाला येतोय ते सगळं काल ओव्हरफ्लो झाल्यामुळे तिकडचं पूर्ण सगळं प्लॅस्टिक थर्माकॉल बॉटल काल ओव्हरफ्लो होऊन राजाराम बंधाऱ्यावर इतका कच पडलेला आहे की अक्षरशः दुसरा पूल तयार झाल्यासारखा झाला आहे. यामध्ये एवढी घाण, त्यानंतर वैद्यकीय कचरा असेल, प्लॅस्टिक असेल, थर्माकोल असेल, इतक्या मोठ्या प्रमाणात जमा झालं की आता मला वाटते महानगर कर्मचाऱ्यांनी त्याची दखल घेऊन सकाळपासून हा कचरा काढण्याचं काम इथं चालू केलेलं आहे.
तुम्ही मगाशी म्हणाल की रात्रीच्या वेळेस तुम्ही इथनं जात होता त्याच्यावरती कचरा साठला होता.
हा, रात्री जवळ साडे अकरा वाजता माझं दुकान आहे या साईडला, रात्री जाताना हा कचरा पूर्ण पुलावर आलेला, प्लॅस्टिक असेल किंवा वाहून आलेली या नदीची लाकडं असतील, हा पूर्णपणे कचरा या पुलावर साचलेला.
स्थानिक लोकांनी आता आपल्याला सांगितलं की सध्याची परिस्थिती, सध्या पाण्यामध्ये कचरा आहे, पण रात्रीच्या वेळेस ज्यावेळेस मोठा पाऊस सुरू होता त्यावेळेस अक्षरशः या पुलावरती हा कचरा आला होता आणि मोठ्या प्रमाणात कचरा हा जो हा मोठ्या प्रमाणात कचरा हा पुलावरती साठला होता. खरं तर यामध्ये स्थानिक आपले जे नागरिक आहेत कोल्हापुरातले यांनी पण दक्षता घेतली पाहिजे की यावेळेस प्लास्टिकचं आपण मोठ्या प्रमाणामध्ये कसं संवर्धन करतोय, प्लास्टिक कशा पद्धतीनं वापरतोय किंवा प्लास्टिक गोष्टी वापरल्यानंतर त्याची योग्य विल्हेवाट कशी लावतो यावरती ह्या समस्या अवलंबून आहेत. महानगरपालिकेच्या माध्यमातून सध्या तरी या कचऱ्याची विल्हेवाट लावायचं काम सुरू केलेलं आहे. पाठीमागे जेसीबी आणि डंपरच्या माध्यमातून हा कचरा काढला जातोय. पण खरं तर नागरिक म्हणून आपल्या पण काही जबाबदारी आहेत. नागरिकांनी खरं तर हा कचरा असा उघड्यावर टाकल्यामुळे हा पाण्याच्या माध्यमातून वाहत नदीत आलाय आणि त्यामुळे हे चित्र इथे निर्माण झालेलं आहे. आणि आपण बघतो की सातत्यानं अशाच प्रकारचा कचरा नदी नाल्यामध्ये साठून पाणी तुंबलं जातं आणि परिणामी आपल्याला पुराला सामोरं जावं लागतं. त्यामुळे कोल्हापुरातील नागरिकांनी खरं तर असा कचरा हा उघड्यावरती न टाकता खरं तर या प्लास्टिकच्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावणं ही काळाची गरज आहे. असं जर नाही घडलं तर सातत्यानं अशा समस्या निर्माण होणार आणि आपल्याला याला सामोरं जावं लागणार. आपल्यासोबत महानगरपालिकेचे अधिकारी डॉक्टर विजय पाटील आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया संपूर्ण प्रकाराबद्दल. साहेब, काय सांगाल, राजाराम बंधाऱ्यावरती मोठ्या प्रमाणात कचरा साठलाय, कशामुळे हा कचरा निर्माण झाला? खरं तर तुम्ही सध्या काम सुरू केलेलं आहे.
अ, काल कोल्हापूर शहरामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस झाला. पंचगंगा नदीच्या ज्या वरील भागातून हा कचरा आलेला आहे. तो बंधाऱ्याला अ, जे काही बरगे आणि अ, लाकूड तटलेलं होतं त्याला येऊन पूर्ण हा कचरा तटलेला आहे. सकाळी आपण या ठिकाणी पाणी केल्यानंतर प्रचंड कचरा होता. त्यानंतर आपण आपली सगळी टीम मोबिलाइज केल्या. अ, त्याचं आवश्यक जे सी बी, डंपर, ट्रॅक्टर ते आपण सर्व आणलेलं आहे. अ, साधारण अजून एक दोन तास लागेल पूर्ण कचरा काढायसाठी. माझ्या मते एक वीस टनापर्यंत कचरा या ठिकाणी असू शकतो.
वीस टन. सध्या किती डंपर वगैरे निघलेत काय?
सध्या आता एक डंपर आणि दोन ट्रॅक्टर झालेले आहेत, पण तो जवळपास तो अ, सात ते आठ टनापेक्षा जास्त कचरा असेल, कारण डंपर साईज मोठे आहे.
कुठून एवढा कचरा आला असं तुम्हाला वाटतं नेमका इथं साठण्याचं कारण?
आता हे कसं आहे, अ, नदीचा कॅचमेंट एरिया फार मोठा आहे, त्याच्यावरती शहर पण आहे, त्यामुळं हा कुठ म्हणजे तसं स्पेसिफिक सांगणं अवघड आहे, परंतु वरती जे अटॅच नाले वगैरे आहेत त्या ठिकाणून आलेलं आहे.
शहरामध्ये पण काल आपण बघितलं मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, शहरामधूनही वाहून इथं आल्याची काय शक्यता आहे?
हो, असू शकते. शहरामधून देखील बऱ्यापैकी अ, अनेक ठिकाणी आम्हाला देखील अ, कचऱ्यामुळे चोक झालेलं आढळलेलं होतं, त्यामुळे ते पण असू शकतं. नागरिकांना माझं आव्हान राहील की याच्यातून असं दिसते की गटर आणि चॅनलमध्ये कचरा वस्तू फेकू नयेत.
इथंच मोठ्या प्रमाणात कचरा साठल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं, कशामुळे हे होत असावं?
आपण पाहिलं असेल की हा जो बंधारा आहे, बंधाऱ्याला जवळपास तीन ते चार ठिकाणी मोठी लाकड येऊन थांबलेली आहे. त्या लाकडामुळे त्याला एक नॅचरल बॅरियर झालेला आहे आणि त्या त्याला येऊन अ, सर्व कचरा तटलेला आहे. तर आपण पहिल्यांदा त्यासाठी कचरा काढायला, त्यानंतर आपण लाकड काढणार आहे, अन्यथा खाली कचरा जाईल. त्यामुळे जास्तीत जास्त केअर घेतोय आपण. पहिला कचरा काढून मग लाकड शिफ्ट करायचं.
तर आपण बघितलं की आपल्यासोबत होते महानगरपालिकेचे अधिकारी, अ, त्यांनी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्लास्टिक टाळण्याचं आवाहन केलेलं आहे. त्यामुळेच खरं तर ह्या प्लास्टिक जमा होऊनच या ठिकाणी आपण बंधाऱ्यामध्ये कशा पद्धतीने कचरा साठलाय हे चित्र आपण बघितलं. त्यामुळे खरं तर नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सतर्क होऊन प्लास्टिक जेवढं टाळता येईल किंवा प्लास्टिकचा योग्य विल्हेवाट लावता येईल याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कॅमेरामॅन संकेतसह मी अमोल, महाराष्ट्र माझा, कोल्हापूर.